एकीकडे मतदानावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, तर दुसरीकडे उमेदवारांच्या समर्थकांकडून जल्लोष करण्यात येतोय. शिरूर लोकसभा मतदारसंघात लोकसभा निवडणूक निकालाआधीच आढळराव आणि कोल्हेंच्या विजयाचे बॅनर्स झळकलेले आहेत. अमोल कोल्हेंचे पुणे नाशिक महामार्गावर मोशी इथं तर आढळराव पाटलांचे आंबेगाव तालुक्यातील पारगाव इथं अभिनंदनाचे बॅनर्स झळकले. तर भिवंडीमध्ये शरद पवार गटाचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्याबाबा यांच्या कार्यकर्त्यांनी मतदान पार पडल्यानंतर फटाके फोडून जल्लोष केलाय. लोकसभेचा निकाल 4 जूनला लागणार असताना निकालाच्या आधीच मात्र विजयाच्या या बॅनरबाजीतून उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग अशी अवस्था या बॅनरबाजीतूनच खरं पाहायला मिळतेय. तर आपण पाहतोय 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे, मात्र त्याआधीच आता विविध ठिकाणी उमेदवारांच्या विजयाचे बॅनर्स लागलेले आहेत. आपण पाहतोय शिरूर लोकसभा मतदारसंघात आढळराव आणि कोल्हे यांच्या विजयाचे बॅनर्स सर्वत्र पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे मात्र सुरेश म्हात्रे यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मतदानानंतर फटाके फोडून जल्लोष साजरा केलेला आहे.